या केकला एका लाखाचा केक म्हणायला काही हरकत नाही, कारण की आजचा हा केक आहे surprise cake. दिसायला खूप सुंदर दिसतो आणि आतमध्ये सुद्धा खूप सुंदर वस्तू आहे. आणि केकचा थोडाही भाग वाया न जाता गिफ्ट कशा पद्धतीने आपण यामध्ये ठेवलेला आहे त्याच पद्धतीने हे जे गुलाबाची फुलं आहेत, नाव काढण्याची सोपी पद्धत आहे, या सर्व बारीक सारीक गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून शिकायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्धा किलोचा केक आयसिंग करून घेतलेला आहे आणि हे गिफ्ट आहे आपल्याला यामध्ये ठेवायचे. हे ठेवण्या अगोदर आपल्याला याला क्लीन रॅप करून घ्यायचे किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये याला पॅक करून घ्यायचे, जेणेकरून जरी याला क्रीम लागली तरी प्लास्टिकलाच लागेल, आतमध्ये अजिबात खराब होणार नाही. माझ्याकडे ही छोटीशी प्लास्टिकची पिशवी आहे, त्यामध्ये हा बॉक्स मी टाकलेला आहे आणि दोन्ही बाजू जास्त वाटतात त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि चिकटपट्टीच्या साहाय्याने याला पूर्ण पॅक केले. हे छोट्या रिंगसाठी किंवा कानातल्यासाठी छोटा बॉक्स असतो तर अर्धा किलो केकमध्ये सहज बसतो. पण जर तुम्हाला मोठा बॉक्स ठेवायचा असेल, मोबाईल किंवा एखादा मोठा दा दागिना, तर त्यासाठी सुद्धा केक मोठाच बनवावा लागेल. आणि अशा पद्धतीने आपलं हे रेडी झालेलं आहे गिफ्ट केकमध्ये ठेवण्यासाठी. त्यानंतर केक घ्यायचा आहे आणि त्याच आकाराचा आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने मधोमध घेतलेला आहे मी. चाकूच्या साहाय्याने अगोदर मार्किंग करून घेतलेली आहे आणि तेवढाच भाग कट करून घेतला आहे. आणि कट केलेला भागसुद्धा आपल्याला त्यांना द्यायचा आहे, कारण की वजनाला बरोबर केक बसायला हवा, त्यासाठी हा सुद्धा भाग आपण या केकवरती परत लावणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुमच्यासुद्धा लक्षात येईल की कशा पद्धतीने हा केक मी बनवलेला आहे. आणि अशा पद्धतीने हा भाग काढून बाहेर ठेवायचा आहे, त्यामध्ये बॉक्स आपल्याला ठेवायचा आहे. मस्त असा आपला हा भाग निघालेला आहे आणि यामध्ये हा बॉक्स ठेवून द्यायचा आहे. आणि उरलेला जो भाग आहे केकचा तो आपल्याला याच्यावरती सुद्धा कट करून लावायचा आहे. आणि कट केलेला भाग त्याचे स्लाइस पाडायचे आहेत अशा पद्धतीने, जेवढे पडतील तेवढे, आणि जास्त जाड वगैरे नाही तर अगदी सारख्या प्रमाणात हे स्लाइस पाडायचे आहे, जेणेकरून लेअरसुद्धा आपली अगदी एकसारखी येईल. अशा पद्धतीने यावरती ठेवून द्यायचा आहे केक. त्यानंतर वरती आपल्याला क्रीमची लेअर द्यायची आहे आणि हे स्लाइस आपल्याला झाकून टाकायचे आहेत. साईडनं जो भाग बाहेर आलेला आहे तो कट करायचा, इथे असा लावून द्यायचा, म्हणजे तो सुद्धा अजिबात वाया जाणार नाही आणि केक अगदी बरोबर परफेक्ट होईल अशा पद्धतीने. आता आपल्याला क्रीमनी कव्हर करायचं आहे याला. आणि अर्धा किलोचा जेवढा केक येतो त्यापेक्षा हाईटला हा केक होणार, कारण की यामध्ये बॉक्स आहे तर हाईट त्याची थोडीशी वाढणार आहे. अशा पद्धतीने मध्ये मध्ये जे गॅप आहे तिथे आपल्याला व्हिपिंग क्रीमनी कव्हर करायचं आहे आणि पूर्ण केक आपल्याला आयसिंग करून घ्यायचा आहे. नेहमीच्या केकपेक्षा याला थोडीशी क्रीम जास्त लागेल, कारण की यामध्ये गॅप जे असतात ते आपण भरून काढलेले आहेत क्रीमनी, त्यामुळे जास्त वाटेल, पण काही हरकत नाही. एखादी गोष्ट चांगली बनवण्यासाठी थोडंसं कमी जास्त प्रमाण कशाचं झालं तर काही हरकत नाही. इथे आपल्याला केक आयसिंग करून झाल्यानंतर आता डेकोरेशन करायचं आहे. पिंक कलरची व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, बॉर्डरला अशा पद्धतीने डिझाईन काढलेली आहे.
त्यानंतर याच व्हिपिंग क्रीमने आपल्याला गुलाबाची फुलंसुद्धा काढायची आहेत अशा पद्धतीने आणि खूप सुंदर दिसतात त्याच कलरची फुलं आणि त्याच कलरचं नावसुद्धा आपण टाकणार आहोत, त्यामुळे cake अगदी सुंदर दिसणार आहे. फुलाचा गुच्छ दिसावा यासाठी आणखी दोन छोटी छोटी फुलं यावरती काढून घेते. त्यानंतर त्यामध्ये जिप्सी लावलेली आहे, बटरफ्लाय लावलेला आहे त्याच कलरचा. त्यानंतर आपल्याला नाव टाकायचं आहे मयुरी. त्यानंतर हॅपी बर्थडेचा टॅगसुद्धा लावायचा आहे आणि आपला cake रेडी आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर दिसतो. surprise cake होता त्यामुळे सेलिब्रेशनसुद्धा अगदी जोरात झालं आणि अशा पद्धतीने surprise cake कट करण्यात आला आणि मस्त असं सरप्राईज मिळालं. आजचा केक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटूया नवनवीन केकसोबत, रेसिपीसोबत आणि अशाच केकसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.